रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अतुल म्हात्रे यांच्या महाविकास आघाडीच्या प्रचार रॅलीत वडखळ विभागात हजारोच्या संख्येने उपस्थिती. माजी बांधकाम सभापती संजय जांभळे यांचा एल्गार. पेण विधानसभा मतदारसंघात घोंघावतोय लाल बावट्याचे वादळ, विरोधकांच्या उरात भरली धडकी. पेण सुधागड रोहा मतदारसंघात लाल बावट्याचं वादळ घोंघावतंय. जन आशीर्वाद यात्रेसाठी आपण जे आज प्रचार रॅलीत मोठ्या संख्येने उपस्थित राहून जोश निर्माण केला आहात, ही विजयाची नांदी असून आपला विजय निश्चित असल्याचे पेण विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार अतुल म्हात्रे यांनी वडखळ विभागातील प्रचार रॅलीत बोलताना सांगितले. माजी बांधकाम सभापती संजय जांभळे यांच्या मार्गदर्शनाखाली वडखळ, नवेगाव व डोलवी येथे घरोघरी प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद लाभला. हजारोंच्या संख्येने उपस्थिती दाखवून सर्व ठिकाणी शिट्टीचा गजर ऐकायला येत होता. ही प्रचार रॅली पाहून नक्कीच विरोधकांनी धसका घेतला असल्याचे बोलले जात आहे. या प्रचार रॅलीचा शुभारंभ वडखळ येथील गणेश मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला. या प्रचार रॅली दरम्यान वडखळ माजी उपसरपंच जगदीश मधुकर म्हात्रे तसेच अनेकांनी पाठिंबा दाखवून प्रवेश केला.
रॅलीसाठी, जन आशीर्वाद यात्रेसाठी आपण ज्या संख्येने जमलेला आहात त्याच्यामुळे खरोखर सगळ्यांनाच जोश आलेला आहे, सगळ्यांनाच उत्स्फूर्त प्रतिसाद आल्यासारखं जाणवतंय. आज इथे यायला थोडासा जो काही विलंब झाला त्याच्याबद्दल मी आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. आपण सर्वांनी या रॅलीमध्ये जन आशीर्वाद यात्रेमध्ये सामील व्हावं आणि आपण गाव निहाय प्रत्येक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू. आज इथे माझ्यासोबत सर्व मान्यवर अशोक मोकल साहेब आहेत, आपले संजय जांभळे साहेब आहेत, मृणाल गोरेताई आहेत आणि इतर सर्व आपल्या वडखळ विभागातील पदाधिकारी, सदस्य मंडळी आहेत. त्या सगळ्यांचे मी आभार मानतो की त्यांनी इथे येण्यासाठी आज या नियोजनात आलेले आहेत त्याच्याबद्दल. त्याचबरोबरीने आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज या वीस तारखेला जेव्हा येत्या विधानसभेला आपण सामोरे जातोय तेव्हा ही लढाई इथल्या प्रस्थापितांच्या सोबत आहे. आणि हे का आज इथे पेणमध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये आपण जिथे कुठे जाल सगळीकडे बदलाचा वारा आहे, इथे परिवर्तनाची लाट निर्माण झाली. याचं कारण काय तर इथल्या नेतृत्वाने आजवर याच्यावरती ज्या पद्धतीचं काम करायला हवं होतं तसं काम इथे त्यांनी केलेलं नाही. आज ज्या प्रकारचा आशावाद इथल्या जनसामान्यांना आहे की ज्याच्यामध्ये ते खरोखर आपल्याकडे आशेने पाहतायत की ज्या प्रकारचा सुयोग्य बदल घडून इथल्या ज्या समस्या आहेत, आज इथे पाण्याची भयंकर समस्या आहे, रोजगाराची समस्या आहे, पायाभूत सुविधांच्या समस्या प्रत्येक गावात जिथे आपण जाऊ तिथे आहेत. या सगळ्या समस्यांवरती काम करण्यासाठी आज इथे आपल्याला माहिती आहे, रोजगार युवकांना जेव्हा कधी भेटा त्यांचं म्हणणं हेच असतं, चार वर्ष झाली मी ग्रॅज्युएट झालोय तरी देखील मनासारखी नोकरी काही मिळाली नाही आणि आज सकाळी त्याला पाच ते सात वाजता उठून रेल्वे पकडून कुठेतरी मुंबईच्या दिशेने जावं लागतं दहा बारा पंधरा हजाराच्या नोकरीसाठी. ही जी काही दुर्दशा आहे इथल्या सुशिक्षित तरुणांची झालेली आहे, याचं कारण काय? इथे रोजगार नाही का? रोजगार प्रचंड आहे. आज आपल्या बाजूला जो कारखाना आहे बारा हजार लोक तिथे कामं करतात, आपले स्थानिक किती आहेत? पाच टक्के पण नाही. कशामुळे झालं? तर इथल्या नेतृत्वाने आजवर जेव्हा सगळ्यातले सगळे कायदे काय सांगतात की जो प्रकल्पग्रस्त आहे, तो स्थानिक आहे, ज्यांनी प्रकल्पासाठी जमीन दिली, ज्याची जमीन या प्रकल्पासाठी गेली, याच्यामुळे हा प्रकल्प उभा आहे, असं असताना देखील इथे इथल्या नेतृत्वाने आज आपल्या जनसामान्यांचे, स्थानिकांचे प्रश्न बिलकुल देखील घेतले नाही, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. आज आपला सुशिक्षित युवक हवालदिल झालेला आहे, त्याला जी अपेक्षा होती की या विकासाच्या प्रक्रियेमध्ये तो देखील विकसित होईल, तसं झाले नाही. आज आपण काय पाहतो, हा सगळा सुशिक्षित तरुण आज निराशा आहे त्यांच्या मनामध्ये, ती कुठेतरी आशा पल्लवित करायची आपल्याला. त्याचबरोबरीने आपण पाहू शकता की ह्या वर्षी आलेला ह्या ठिकाणचा एम एम आर डी प्रकल्प एकशे चोवीस गावं बाधित होतात पेण विधानसभा मतदारसंघातली एकशे चोवीस गावं जी बाधित होत आहेत, ज्याच्यामध्ये शासनाने एम एम आर डी ला सक्तीचं भूसंपादन करण्याचे अधिकार दिले. आज आपण काही प्रकल्पाला किंवा विकासाला विरोध नाही करत, आपला विरोध या शासनाच्या भूमिकेला आहे. भूमिका काय? आपल्याला भूमिहीन बनवायची. आपण इथले भूमिपुत्र आहोत आणि आपल्याला भूमिहीन बनवू पाहणारं जे शासन आहे या भूमिकेला आपला विरोध आहे. आम्ही म्हणतो आम्हाला विकास कळतो. आज आमच्यामध्ये प्रत्येक घरामध्ये सुशिक्षित युवक आहेत, ग्रॅज्युएट आहेत, पदवीधर आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, त्यांना विकास कळतो. आज जगभरातली माहिती ते घेऊन आहेत, ते स्वतःचा विकास स्वतः करू शकतात. असं असताना देखील शासनाचं जे विकासाचं मॉडेल आहे, जे त्यांचं धोरण आहे, त्याच्यामध्ये आपल्याला भूमिपुत्र बनवून आपल्याला भूमिपुत्र बनवून हे सगळ्यातले सगळे विकासाचे फायदे ते परप्रांतीयांना देण्याच्या मार्गावरती आहेत. आज हे उदाहरण आपण नवी मुंबईमध्ये पाहू शकता. नवी मुंबईमध्ये काय झालंय, अशाच प्रकारचा एनटीडीए प्रकल्प ज्याच्यामध्ये भूमी शेतकऱ्यांची काढून घेण्यात आली, जमीन काढून घेण्यात आली. आज नवी मुंबईमधल्या पंच्याण्णव गावांमध्ये आपण पाहतो सिडको एखादा टेंडर प्लॉट विकते, तीनशे कोटी रुपये एकरनी विकला जातो. हा तीनशे कोटी रुपये एकरनी विकलेला प्लॉट जो आहे त्याचे फायदे कोणाला मिळतात? याचे फायदे पूर्णपणे तिथल्या परप्रांतीय विकासकांना, भांडवलदारांना मिळतात, शासनाला, प्रशासनाला मिळतात आणि आपला स्थानिक समाज.
एकशे एक्क्याण्णव पेण पाली रोहा सुधागड विधानसभा निवडणुकीची जे रणधुमाळी चालू आहे ती खऱ्या अर्थाने रणधुमाळी चालू होत असताना रणधुमाळी काय चालू असते ते आज आदरणीय शेतकरी कामगार पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे साहेब यांना ज्यावेळेस मी पाठिंबा दिला आणि पाठिंबा दिल्यानंतर रणधुमाळी काय ते तुम्ही पत्रकारांनी पण बघितलेलं आहे आणि समोरच्या जे आमचे विरोधक आहेत त्यांच्या पण पायाखालची हवा घालून दाखवलेली आहे. खरं तर समोरचे जे रविशेठ पाटील आहेत, जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, लोक परतीचा प्रवास करतात आणि हे चढतीचा प्रवास करतात. खरं तर त्यांना स्वतःला कळायला पाहिजे की आपण जनतेचा विकास करणार आहोत का भकास करणार आहोत. तर जनतेचा भकास करण्यासाठी ते उभे राहिलेले आहेत. म्हणून पेण, पाली, सुधागड, रोहा इथली जनता पूर्ण त्यांच्या विरोधात आक्रोश करत आहेत की ह्या माणसाला आम्ही मतदान करणार नाहीत. राहिलं जी व्यक्ती शेकापक्ष सोडून गेली, भारतीय जनता पक्षात राहून त्यांनी सहा महिने भारतीय जनता पक्षात राहिले आणि त्यांनी अपक्षाची तयारी केली. अपक्ष तीन महिन्यासाठी राहिले आणि मातोश्रीवर जाऊन त्यांनी मशाल घेऊन आले. ती मशाल दिसते का हो तुम्हाला? मशाल पूर्ण विझलेली आहे. खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्षाचा जो आमचा उमेदीचा उमेदवार आहे त्यांची पाठी कोणी त्यांना चारित्र्य हनन त्यांच्यावर करू शकत नाही, कोणी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही. आमची पारी पाटी कोकरी कोरी आहे आणि म्हणून आज तुम्ही जनता बघितलेलं आहे, जनता आमच्या किती पाठीशी आहे ते आज जनतेने पण दाखवून दिलंय की अतुल म्हात्रे साहेब हे विजय झाल्याशिवाय राहणार नाही.